आमचा आता बंटी बाहेर आला आहे. बंटी, आम्ही बराच वेळ वाट बघतो तुझी. पण मुलगी पसंत आहे ना?
हो.
हा पसंत, हा ठीक आहे.
पसंत आहे बरी. आमचा शर्ट घातला की निघाले. नारळ कुठे इथे ठेवला?
मित्रांनो, आज गणेश चतुर्थीचा आज दुसरा दिवस आहे आणि आज ऋषीपंचमी आहे. तर आज आमच्याकडे खास फंक्शन होणार आहे. ते बघ, हा बंटीच्या चहा पाणी आहे. आम्ही चहा पाणीसाठी आज आम्ही जाणार आहोत, ते नाणीज या गावी जाणार आहोत. तर आपल्याकडे आलेले आहेत आपले भाचा पण आले आहे आमचा गोरंगरचा, तसेच भाऊजी पण आले आहेत. आणि सर्व आमची घरातली सर्व मंडळी आता ही तयारी करून आता आम्ही निघण्याच्या मार्गाला आहोत. थोड्याच वेळात आम्ही आता नाणीजला जाणार आहोत. आता इथे नारळ वगैरे देणार रेवाला आमच्या, आणि नारळ देऊन आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. आता आम्ही गणपती बाप्पाला नमस्कार करून आता आम्ही निघालो आहोत, कारण शुभ कार्य आहे. आमच्या बंटीच्या चहा पाणी आहे नाणीज या गावी. तर बघताय आमच्या सर्व घरातली मंडळी आता तयार झालेली आहेत. आता थोड्याच वेळात आम्ही इथे प्रत्येकाच्या गाड्या आहेत आणि गाड्या घेऊन आम्ही आता सर्व निघणार आहोत. आता आपण आलेलो ते डेपो एरियामध्ये आलेलो आहोत आणि पाहत आहे चहा पाण्यासाठी ह्या गाड्या सांगितलेल्या दोन गाड्या बाहेरच्या आहेत आणि ह्या ज्या आपल्याला गाड्या दिसत आहेत त्या आपल्या घरातल्याच गाड्या आहेत. 1 2 3 मागे एक आहे आणि एक गाडी यायची आहे. तसंच तिथे माझी एक गाडी आहे त्या बाजूला. आता आमची मंडळी खानू या ठिकाणी आलेले आहेत आणि ते आता हॉटेलमध्ये नाश्ता करायला सर्व उतरले आहेत. ह्या आमच्या गाड्या लागलेल्या आहेत. पाहत आहे हॉटेल जाखमाता टी स्टॉल या हॉटेलला आम्ही आता आहोत थांबलेले सर्व. आता नाश्ता करून आम्ही आता पुढे निघणार.
ए भाड्या मिठा बिठा काय नाही, वडापाव खायचं चला.
हे उपाशी मंडळ बघ, हा इकडे उपाशी मंडळ बसलेला हा मी खातोय ना.
स्वतःच्या हातातलं पण दाखव, स्वतःच्या हातातलं पण दाखव.
हॉटेलमधून आता नाश्ता करून सर्व निघाले आहेत. आम्ही आता नाणीज गावामध्ये आलेलो आहोत.
आपण आता आहोत ते नाणीज या गावी आहोत. हे आहे नाणीज गावातील गुरववाडी. पाहताय खूप सुंदर असं गाव आहे. आमचा पुतण्या बंटी याच्या चहा पाणी आहे, त्यानिमित्त आम्ही आता इकडे आलेलो आहोत. आणि समोर दिसतंय हे सर्व आपलेही मंडळी आहेत. बंटी, हा आमचा बंटी. खूप सुंदर असं गाव आहे नाणीज. पाहताय सगळीकडे हिरवळ आहे आणि तेच घराच्या बाजूला शेती आपण पाहत आहात. तसंच नाणीज तुम्हाला माहितीच आहे, नरेंद्र महाराजांचं इथे देखील मठ आहे. हे सगळे चाकरमणी आहेत काय?
हा, हे बघा हॅपी झेंडीवाली.
हे सगळे मुंबईचे चाकरमणी गणपतीनिमित्त आणि चहापाण्यानिमित्त सुद्धा आलेले आहेत गावी.
ह्याला दाखव आमच्या
चाकरमण्यांशिवाय मजा नाही कोकणामध्ये.
बरोबर, मग नाही तर काय, कोकणात राहिलाच नाही करणार काय.
आता आपण आता बाप्पाचं दर्शन घेऊया.
त्यांना सांग पुढे पुढे सांग त्यांना.
हा ऋषीपंचमी आहे, आज गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस. गणेश चतुर्थीच्या खास मुहूर्तावर म्हणजे आज ऋषीपंचमी आहे, त्या मुहूर्तावर आज आमचा पुतण्या बंटी याच्या चहा पाणी आहे. आणि आपण पाहताय दोन पार्ट्या इथे बसलेल्या आहेत. त्या बाजूला समोर बसले ती आहे मुलींकडची पार्टी नाणीजची, आणि इकडे ह्या बाजूला बसले आहेत ही सगळी आमची राजापूरची पार्टी आहे. आणि समोर बसला आहे तो आमचा पुतण्या बंटी आहे, त्याचीच आज चहा पाणी आहे.
ते बाकीचे बारा बाकीचे द्या ना त्या.
बस ना बस.
सावकाश.
पिते का बघतो.
गणपतीला
अरे उचल नाही गणपती
छान को
मागे तरी मागे
तुम्ही आधी इकडे ये ना, नंतर चहा द्या. पाहुणे, तुम्हाला काय मुलीला विचारायचं तर विचारा. मी कसं बैठे तुमचं बोला बोल. तो तो तुमचा विषय, मी म्हणून विषय ऐका तरी. मी सगळा स्टॉप विषय काय केला हे सगळं आम्हाला माहिती आहे. फक्त भावकीचे जे रीतिरिवाज आहे, मी त्या यजमानांना विचारलं, तुम्ही पोरगी चहा पाणी करायला आलात की नाही, पण तुम्ही तुमच्या पोरग्याला विचारा बा मुलगी पसंत आहे का, नंतर मी मुलीला विचारीन माझ्या काय आहे काय नाही ते. मुलगा पसंत आहे ना तर आम्हाला पुढचा विषय घ्यायला हरकत नाही भावकी समोर, कारण आज त्यांची भावकी आणि आपली भावकी आहे. जाऊ मग.
चला बंटीच्या भावालाच आपण विचारूया. खरोखरच करतोय हा भाऊ. काय मग वहिनी पसंत आहे ना? इकडे बघ, इकडे बघ.
कशाला आली नजी?
अरे अरे इकडे बघ, लाजतोय लाजतोय. ए, तुला वहिनी पसंत आहे ना?
काय?
वहिनी पसंत आहे ना? होय की नाही?
होय.
हा हा.
पसंत आहे मला.
गौरी
आपण रिक्षात जाऊया.
धर हा बघ कोणता नंबर आहे हा?
बंटी कुठे आहे? बंटी, ए बंटीला घेऊया जरा, बंटीला घेऊया जरा.
श्रावणात चिकन खाणार हा.
तर ते बघताय आपण आता सून आणि सासू, आता होणारी सून <laughs> आणि सगळे सासू आता एकत्र आता आले आहेत, निरोप घेत आहेत, है ना?
नाही, आमचा एक फोटो सगळ्यांचा काढा.
हां हा, हे आमची बहीण बाई
मी आता आली. एक फोटो काढायचा.
फोटो नाही घेत, काढतायत मोबाईलवर घ्या.
त्याच्यात मोबाईल मध्ये काढा.
इकडे या. ह्या बंटीच्या बहिणी आहेत, त्यांना विचारा वहिनी कशी वाटली? हा चांगली वाटली ना?
चांगली.
तर मित्रांनो आता चहा पाण्याचा प्रोग्राम पार पडला, मुलामुलीची पसंती झाली आणि जे काय इतर काय ठरवायचं आहे ते सगळं ते मालकोमालके ठरवणार आहेत. आणि आता सर्व आपलं हे चाकरमानी आलेले आहेत, तसंच गावातील मंडळी, भावकी मंडळी सगळे आता निघाले आहेत कार्यक्रम आटपून. आमचा आता बंटी बाहेर आला आहे. बंटी, आम्ही बराच वेळ वाट बघतो तुझी, पण मुलगी पसंत आहे ना?
हो. अरे त्याला पसंत आहे पोरी.
हा पसंत, हा ठीक आहे.
चला चला, आपापल्या गाडीत बसा रे.
तर आता आम्ही सर्व आता निघत आहोत राजापूरला. तर आता इथे आमचा चहा पाण्याचा प्रोग्राम पूर्ण झालेला आहे.
मागे लावला ना हो.